श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर आवर्जून प्रसाद स्वरूपात सुंठवडा हा तयार केला जातो. पारंपरिक मान्यतेनुसार यशोदा मातेने देवकी मातेसाठी श्रीकृष्ण जन्मानंतर हा सुंठवडा तयार केला होता. या सुंठवड्यामध्ये जे घटक असतात ते शरीराचा थकवा दूर करतात. यापासून शरीराला एक नवीन ऊर्जा मिळते, म्हणून हा सुंठवडा तयार केला जातो. आजही श्रीकृष्णांच्या जन्माष्टमीनंतर प्रसाद स्वरूपात सुंठवडा हाच प्रसाद म्हणून तयार केला जातो आणि तोही अगदी पारंपरिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या ती पद्धत अजूनही चालूच आहे. पण जे काही नवीन आता पिढ्या आहेत त्यांना हा वारसा पुढे मिळावा यासाठी आपण हा सुंठवडा तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता इथे आपण सर्वात आधी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि इथे यामध्ये आपण पाऊण वाटी तीळ घेतलेले आहेत. हे देशी तीळ इथे आपण वापरलेले आहेत, यासाठी हेच तीळ वापरावेत. आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ हा मुळात थोडा कडवट असलेला पदार्थ आहे, त्यामुळे जोपर्यंत तीळ चांगले फुटले जात नाहीत तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये अजिबातही आपण तेलाचा वापर केलेला नाही, तसेच आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. जेव्हा तीळ चांगलेसे फुटायला लागतील तोपर्यंतच भाजायचे, त्यापेक्षा जास्त जर भाजले आपण तरीही ते थोडे कडवट लागतात. तर इथे आपल्याला बघा तिळाचा रंग हा बदलू द्यायचा नाही, पण तीळ फुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. जास्त पांढरे असे तीळ असतील तर ते इथे वापरू नका, कारण ते थोडे मुळात कडवट असे असतात. तर इथे बघा आता तीळ आपले चांगले फुटायला लागलेले आहेत. तर आता हे तीळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला असंच एक एक साहित्य भाजून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काही साहित्यांना वेळ लागतो, काही लगेच भाजले जातात, तर त्यामधील काही कच्चे किंवा जास्त भाजले जाऊ नयेत म्हणून आपण एक एक करत हे भाजून घेणार आहोत. आता यातले तीळ एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि याच कढईमध्ये आता आपण दुसरं साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे बघा आता आपण 1 चमचा खसखस घेतलेली आहे. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच मोजून घेतलेली आहे. तर ही खसखसही आपल्याला तेल तूप काहीही न टाकता कोरडी अशीच भाजून घ्यायची आहे. आता कढई आपली चांगली तापलेली आहे, त्यामुळे खसखस भाजायला जास्त असा वेळ इथे आपल्याला लागणार नाही. अगदी 2 मिनिटासाठी आपण ही खसखस अशी हलकीशी भाजून घेणार आहोत, कारण सध्या आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे मुळातच आपले जे पदार्थ असतात ते थोडेफार असे वातड झालेले असतात, तर ते चांगले खमंग आपल्या सुंठवड्यामध्ये त्याची चव लागावी म्हणून ते थोडे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा इथे खसखसही आपली भाजून झालेली आहे. आता ती आपण ज्या भांड्यात तीळ काढलेले होते भाजून घेतलेले त्यामध्येच आपल्याला ही खसखसही काढून घ्यायची आहे. आता परत तीच कढई आपल्याला ठेवून घ्यायची आहे. असं आपल्याला जोपर्यंत पूर्ण साहित्य भाजणं होत नाही तोपर्यंत करायचं आहे.
आता इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं इथे बघा, जवळपास मी एक लहान अशी वाटी चांगली अशी पूर्ण हाताने दाब देऊन भरून घेतलेली आहे, पूर्ण जो सुक्या खोबऱ्याचा खीस होता तो. तर इथे आपल्याला सुकं खोबरं भाजतानाही तेल टाकायचं नाही, कारण मुळातच जे खोबरं असतं त्याला तेल सुटतं भाजल्यानंतर, तर ते आपल्याला असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. असं हलकंसं पसरवून घेतल्यानंतर बघा ते लगेच भाजल्या जातं. आता हे हलकासा फक्त आपल्याला यावर सोनेरी असे डाग पडू द्यायचे आहेत आणि लगेचच हे सुकं खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. हेही जास्त असं भाजायचं नाही, एकसाथ आपण हे साहित्य यासाठीच टाकलेलं नव्हतं. तर आता हे बघा सुकं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. तर त्याच भांड्यामध्ये आपण परत काढून घेणार आहोत. आता या कढईला थोडंफार सुक्या खोबऱ्याचं बघा खाली बारीक असं लागतं, तर ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण दुसरं साहित्य जेव्हा टाकू तेव्हा हे असं काळपट होऊ नये त्यासाठी पूर्ण कढईचं मी काढून घेतलेलं आहे. आता परत तीच कढई आपण ठेवलेली आहे आणि आता यामध्ये आणखी साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता ज्या भांड्यात काढलं ते भांडं आपल्याला तसंच ठेवायचं आहे. इथे 1 चमचाभर बडीशोप घेतलेली आहे, तीही आता आपल्याला भाजून घ्यायची आहे, कारण ती थोडी आता वातड झालेली असते, तर भाजल्यामुळे तीही छान खमंग अशी तयार होते. आता कढई गरम असल्यामुळे आपल्याला आपले जे साहित्य आहेत घेतलेले ते जास्त असे भाजायला वेळ लागत नाही. गॅसची स्पीड मीडियमच ठेवलेली आहे आणि बडीशोपसुद्धा आता बघा भाजल्यानंतर हलकीशी ती फुलते, तर तीसुद्धा आता भाजून झालेली आहे. जास्त तिचाही आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही. आता ही बडीशोपसुद्धा आपण काढून घेणार आहोत त्याच भांड्यामध्ये. आणि आता आपल्याला यामध्ये खारीक पावडरसुद्धा आपण घेतलेली आहे, काही काजू बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर आता याच कढईमध्ये आपल्याला इथे काजू बदामचे काप घेतलेले आहेत आपण करून, ते भाजून घ्यायचे आहेत. इथे 3 ते 4 काजू घेतलेले आहेत आणि 3 ते 4 बदाम त्याचे असे उभे लांब काप करून घेतलेले आहे, म्हणजे ते व्यवस्थित असे भाजले जातात. तर इथे बघा मी जे काजू होते त्याचेसुद्धा हातानेच असे काप करून घेतलेले होते. आता हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम हे सुद्धा थोडे तेलकट असतात, त्यासाठी तेही वातड होतात, तर ते हलकेसे मी भाजून घेतलेले आहेत. इथे सर्व साहित्य भाजताना कुठेही आपण तेल तूप अजिबातही वापरलेलं नाही. आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला ही जी कढई आहे तिचं काम संपलेलं आहे. आता हे जे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आहे ते एकत्र करून आता थोडं आपण थंड होऊ देणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बारीक करण्यासाठी. अजून आपल्या यामध्ये थोडं साहित्य टाकायचं राहिलेलं आहे. तर आता ते हे सर्व जे आपण थंड करून घेतलेलं भाजलेलं साहित्य होतं ते बघा आता थंड झालेलं आहे आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि नंतर मग राहिलेलं जे साहित्य आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत.
तर इथे आता यामध्ये आपल्याला घालायची आहे सुंठ पावडर. तर इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. ही बाजारामध्ये विकत मिळते किंवा तुमच्याकडे आलं जे सुकलेलं असतं तेही तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, किंवा सुंठही बाजारात विकत मिळते, ती आणून ती थोडी मिक्सरला फिरवून घेतली तरीही चालेल. तर ही मी अर्धा चमचा घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर इथे आपण इलायची पूड घेतलेली आहे ती घालणार आहोत. तर इथे मी चुटकीभर एवढीच इलायची पूड यामध्ये घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला खारीक पावडर घालायची आहे. इथे माझ्याकडे खारीक पावडर तयार होती त्यामुळे मी ती वापरलेली आहे. तुम्ही इथे 3 ते 4 खारीक फोडून त्या हलक्याशा परतून घ्यायच्या, फक्त तेल तूप अजिबात वापरायचं नाही. आणि नंतर मग त्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आणि नंतर या साहित्यामध्ये त्या टाकायच्या, तशा टाकू नका. आणि त्यानंतर इथे आपण नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे इथे साखर घेतलेली आहे. बऱ्याचदा इथे गुळाचा सुद्धा वापर केला जातो, पण मी इथे साखरचा वापर केलेला आहे. तर इथे आता सर्व साहित्य आपले टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपला इथे जो सुंठवडा आहे तो बारीक करून बघा झालेला आहे. तर इथे बघा आपण जे सर्व साहित्य खमंग असे भाजून घेतलेले होते त्यामुळे तो व्यवस्थित असा सुंठवड्यातील सर्वच साहित्य बारीक झालेला आहे. आणि बघा हे या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि आता मोठ्या भांड्यामध्ये काढल्यानंतर यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर चमचाभर इथे गरम करून साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये फक्त चमचाभरच साजूक तूप घालायचं, त्यापेक्षा जास्त असं घालू नका. आता चमच्याला जे काही साजूक तूप असेल तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तुपाच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण आपल्याला मोडून काढायच्या आहेत. आणि हा आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर आवर्जून तयार केला जातो तो सुंठवडा तयार झालेला आहे. तर विदर्भात आजही हा पारंपरिक याच पद्धतीने सुंठवडा तयार केला जातो. तुम्ही सुद्धा या श्रीकृष्ण जन्माष्टमीला प्रसाद म्हणून हा सुंठवडा नक्की एकदा तयार करून बघा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.